मैत्रिणींनो, इथे बघा या महिलेच्या मुंड्यामध्ये किती मोठा घोळ आलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा घोळ का येतो, कटिंग करत असताना तुमच्याकडून काय चुकी होते त्यामुळे मागच्या मुंड्यामध्ये घोळ येतो, फुगा येतो, चुन्या येतात. तर असे होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन हे निघणार आहे. तर बघा, मुंड्यामध्ये तर झोळ येतेच, पण मुंड्याच्या खाली फुगा येतो. काही महिलाला मुंड्यामध्ये ब्लाऊज दाटतो, टाईट होतो. तर असे कशामुळे होते किंवा चोळ का येतो, फुगा का येतो, तर ते सर्व काही या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता मी इथे एक डायग्राम काढून दाखवणार आहे आणि त्यावर बारकाईने तुम्हाला समजून सांगणार आहे. तर इथे एक माप मी सांगणार आहे. तर इथे छत्तीस साईज मी घेणार आहे. तर बघा, माप काढत असताना सुरुवातीला आपण छातीचा चौथा भाग टाकत असतो आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन टाकत असतो. तर छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच, छत्तीसचा छातीचा चौथा भाग नऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन समोर मी ठेवलेली आहे. आता इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता बघा मैत्रिणींनो, उंची ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता, तेरा इंच ठेवू शकता, चौदा, पंधरा, तुमच्या आवडीनुसार उंची ठेवू शकता. त्यामुळे मी इथे तुम्हाला उंची सांगितलेली नाही. तर बघा, छत्तीस साईज असल्यामुळे सुरुवातीपासून साडेपाच इंचावर मी मार्किंग केलेली आहे. त्यामध्ये गळा दोन इंचाचा किंवा अडीच इंचाचा आणि तीन इंचाचे शोल्डर आले लक्षात. तर मी इथे गळा अडीच इंचाचा घेतलेला आहे, शोल्डर तीन इंचाचे ठेवलेले आहे आणि खाली गळ्याची खोली दिलेली आहे पावणे तीन इंच आणि गळ्याची लांबी ठेवलेली आहे सात इंच. इथे मी गळा सात इंचाचा ठेवलेला आहे. आता छत्तीस साईजसाठी मुंड्याची उंची मी साडेपाच इंच घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, काल एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, ते व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे की कोणत्या साईजसाठी मुंडा कसा काढायचा आहे. तर एक फॉर्म्युला दिलेला आहे, तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर इथे मी तुम्हाला आत्तापुरते सांगते की छत्तीस साईज आहे, तर छत्तीस साईजला आपल्याला आठने भागायचं आहे. तर किती येते, साडेपाच इंच. तर साडेपाच इंचावर इथे मुंड्याची मार्किंग मी करून घेणार आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहे. आता मुंड्याला आकार देताना तुमचे काय चुकते आणि काय तुमच्याकडून चूक होते, तर आता इथे लक्षपूर्वक बघा. आता बघा, इथे चौकोनी बॉक्स मी तयार केलेला आहे. मेन घोळ हा मुंड्याच्या खाली येतो. तर बघा, इथे आपल्याला काय करायचं आहे, आपण जो चौकोनी बॉक्स तयार केलेला आहे, जे मुंड्याची उंची आहे ती आपल्याला मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. इथे टेपच दुमत मारला की तुमचा मध्य निघणार आहे. तर बघा, तिथे एक पॉईंट आपल्याला मध्यावर मिळालेला आहे.
आणि मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी दीड इंचावर आपण एक मार्किंग करत असतो. तर बघा, इथे दीड इंचावर मी मार्किंग केलेली आहे. आता समोरची जी शिलाई मार्जिन आहे ती लाईन मी इथे ओढून घेतलेली आहे. तर आता बघा, बऱ्याचदा काय होते की हे दोन पॉईंट मिळाले की आपण इथून मुंड्याचा आकार देऊन घेतो, तर तसे करायचे नाही. जो मधातला पॉईंट मिळालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे आणि असा मुंड्याचा आकार आपल्याला फिटिंगपर्यंत द्यायचा आहे. इथपर्यंत आपण आलो. आता आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याच्या समोर जे शिलाई मार्जिन आहे तिथे पाव इंचावर खाली मार्किंग करायची आहे. जर तुमची साईज समजा छत्तीसपर्यंत असली तर तुम्हाला पाव इंचावर मार्किंग करायची आहे आणि तुमची साईज जर छत्तीसपासून बेचाळीसपर्यंत असली किंवा शेहेचाळीसपर्यंत असली तर ही मार्किंग तुम्हाला अर्धा इंचावर करायची आहे. तर बघा, इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही मार्किंग आपण फिटिंगपासून शिलाई मार्जिनपर्यंत तिरकस लाईन ओढलेली आहे, पण हा मुंडा परफेक्ट आला का तर नाही, हा मुंडा परफेक्ट आला नाही. तर तो का आला नाही आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला आकार कसा द्यायचा आहे, आपण जे फिटिंगपर्यंत असा आकार घेतलेला आहे त्याच्या पुढे तिरकस लाईन दिलेली आहे, तसे नाही करता आता आपल्याला डायरेक्टच असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहिले सुरुवातीला आपल्याला पाव इंच खाली घ्यायचे आहे, फिटिंगपासून तिरकस लाईन घ्यायची आहे आणि नंतर मग हा आकार द्यायचा आहे. मग हा आकार आपल्याला परफेक्ट देता येतो. तर बघा, आता मधात जे पाव इंच आणि समोर अर्धा इंचाचा जो कपडा आहे मी आखून देत आहे तितका कपडा शिल्लक राहिल्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये झोळ येतो, चुन्या येतात, फुग्या येतो. तर बघा, हा कपडा इथे कट होतो. हा कपडा जर इथे कट झाला नसता तर तुमच्या मुंड्यामध्ये हमखास झोळ आला असता. तर मैत्रिणींनो, इम्पॉर्टंट गोष्ट तर पुढे आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर इथेच तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालेला नाही. तुमची छत्तीस साईजपर्यंत जर माप असेल, तुमचा गळा लहान असेल तर इथे तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल. पण तुमचा गळा जर मोठा असेल किंवा तुमची साईज छत्तीसपेक्षा जास्त असेल, म्हणजे शेहेचाळीसपर्यंत असो किंवा पन्नासपर्यंत असो, शे छत्तीसपेक्षा जर तुमची साईज जास्त असेल तर तुम्हाला इथे जे मुंड्याची आपण खोली घेतलेली आहे दीड इंचावर, ती सव्वा इंचावरच घ्यायची आहे. आले लक्षात? तुमची छत्तीस साईज आहे आणि गळा जर मोठा असेल किंवा छत्तीसच्या आतमध्ये साईज असेल तर तुम्हाला ही खोली दीड इंचावर द्यायची आहे. पण जर का तुमचे माप हे चाळीस इंचाचे आहे किंवा चाळीसच्या वर आहे तर तुम्हाला ही खोली सव्वा इंचावर घ्यायची आहे. तर इथे बघा, मी चाळीस साईजसाठी सांगत आहे, मी गळा वाढवलेला आहे तर मुंड्यामध्ये मी सव्वा इंच घेणार आहे. मुंडा खोली जी आहे ती सव्वा इंच घेणार आहे. तर बघा, मुंड्याचा आकार हा पाव इंच आतमध्ये येणार आहे. तर बघा, हा आकार आता असा आलेला आहे.
असा आतमध्ये आकार आल्यामुळे तर बघा पाव इंच जो कपडा आहे शिल्लकचा तो आपला इथे सुद्धा कट होणार आहे आणि चाळीस साईजसाठी परफेक्ट मुंडा तुमचा अशा पद्धतीने तयार होणार आहे. बघा, जर तुम्ही ही खोली दीड इंचावर दिली असती तर तुमच्या मुंड्यामध्ये कपडा शिल्लक राहिला असता, तेव्हाही तुमच्या मुंड्यामध्ये झोळ आला असता, फुगा आला असता. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला कटिंग करायची आहे. तर बघा प्रत्येक साईजसाठी मुंडा खोली किती घ्यायची आहे आणि समोरच्या मुंड्यामध्ये झोळ आल्यास तो झोळ येऊ नये त्यासाठी काय करायचे आहे आणि तो झोळ काय येतो हे सुद्धा मी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा इतका कपडा आपला कमी झालेला आहे आणि कटिंग व्यवस्थित आल्यामुळे आपल्या मुंड्यामध्ये आता कसाच घोळ येणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, बाजूला ब्लाऊज दिसत असेल तर हा ब्लाऊज मी कस्टमरचा शिवलेला आहे. हा ब्लाऊज त्या कस्टमरला इतका व्यवस्थित बसलेला आहे की कुठेही एक चुनीसुद्धा दिसत नाही. तर बघा ब्लाऊज जर तुमचा व्यवस्थित बसला तर तुमचे कस्टमर हे खुश होतात. मुंड्यामध्ये तर चोळ यायलाच नको, पण त्यासोबतच तुमचा मुंडासुद्धा टाईट व्हायला नको. त्यासाठी मुंडा कितीचा घ्यायचा आणि तो कसा कमी जास्त शरीरानुसार करायचा ते मी कालच्या व्हिडिओत सांगितलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.